अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आज दुपारी म्हणजे सायंकाळी अमावस्या लागणार आहे आणि उद्या चार वाजून बत्तीस मिनिटांनी संपणार आहे. तर उद्या शनी अमावस्या आहे आणि शनी अमावस्या ही वर्षातून दोन किंवा तीनदा येत असते आणि मराठी महिन्यानुसार शेवटची ही म शेवटच्या महिन्याची शेवटची अमावस्या आहे. आणि ह्या अमावस्याला तुम्हाला नारळाचा एक उपाय करायचा आहे आणि अशी एक वस्तू तुम्ही बाहेर खायची नाही आहे. प्रत्येक अमावस्याला हा नियम जर तुम्ही केला तर तुमच्या घरातल्या बऱ्याच अडचणी दूर होतील. आता बघा, तुमच्या घरात वारंवार एखादी व्यक्ती आड आजारी पडत असेल किंवा वारंवार तुमच्यात वाद होत असतील, पैसा टिकत नसेल किंवा घरामध्ये सतत काही ना काही अडचण येत असतील तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सगळ्यात पहिल्यांदा अमावस्या आहे, लवकर उठायचं. तुम्ही मुख्य दरवाजा जो आहे तो स्वच्छ पाण्यानं आणि गोमूत्रानं धुवायचा आणि त्यानंतर ल थोडंसं मीठ, भीमसेन कापूर, हळद, गुलाबजल ह्याचं हळदीचं लिंपण तुम्ही हुंबऱ्याला लावायचं. त्यानंतर मुख्य दरवाजाला सुद्धा तुम्ही हळदीनं स्वस्ती काढायचं आहे. तुमच्या घरातली जी फरशी पुसताय, लादी पुसताय, त्या लादीच्या पाण्यामध्ये तुम्हाला पाण्यामध्ये मीठ, खडे मीठ, थोडं भीमसेन कापूर, लिंबू, त्यानंतर <clears throat> हळद हे सगळं टाकायचं आणि मग तुम्ही ते फरशी पुसायची आहे. त्यामुळं तुमच्या घरातली नकारात्मकता निघून जाईल. तुमच्या देवघरातली पूजा तुम्ही कर केल्यानंतर म्हणजे जी नित्यनेमाची पूजा आहे ती केल्यानंतर तुम्हाला हा मी सांगितलेला उपाय करायचा आहे. उपाय काय आहे बघा, नारळ जो आहे तो केशर न काढलेला, म्हणजे जी केसर असते ती न काढलेला तो पूर्ण नारळ घ्यायचा केसरसह आणि तो नारळ काय करायचा, अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाचा विरुद्ध काटा फिरतो त्या पद्धतीनं प्रत्येक व्यक्तीवरून सात सात वेळा हा नारळ उतरायचा. मुख्य मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्ही हा नारळ उतरायचा आणि हा नारळ जो आहे तो तुम्ही एखाद्या कचऱ्यामध्ये किंवा डस्टबिनमध्ये किंवा जिथे तुमचा शेजारी कुठे कचऱ्याचं कुंडी वगैरे असेल तिथं टाकायचा. त्याला परत पाय कोणाचा लागता कामा नये याची दक्षता घ्यायची. त्यानंतर बघा, कर्पूर होम करायचं. प्रत्येक अमावस्याला तुम्ही जर कर्पूर होम घरामध्ये केला <clears throat> तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती व्हायला किंवा तुमच्या घरामधल्या ज्या अडचणी आहेत त्या दूर व्हायला मदत होते. तर सगळ्यात पहिल्यांदा एक नारळ घ्यायचा, त्या नारळवरती सात भीमसेन कापूरच्या वड्या जाळायच्या. त्या कशा जाळायच्या? भीमसेन कापूरच का? कारण तो नैसर्गिक झाडापासून बनवलेला ना कापूर असतो.
जर तुमच्याकडे भीमसेन कापूर नसेल तर तुम्ही रेग्युलरचा कापूर वापरला तरी चालेल. जो भीमसेन कापूर आहे तो काय करायचं, सात वड्या घ्यायचा. नारळाची शेंडी जी आहे ती आपल्याकडे करायची आणि एक कापराची वडी त्याच्यावरती ठेवायची, प्रज्वलित करायचं. तुमच्या कुलदैवत, कुलदेवी स्वामी समर्थ महाराज आणि वास्तुदेवता, मातृदेवता, पितृदेवता यांना प्रार्थना करायची आणि संपूर्ण हा नारळ कापूर जो प्रज्वलित केला असतो केलेला आहे त्याच्यासह तुम्ही संपूर्ण घरामध्ये फिरवायचं. तो कापूर जसा संपेल तसा दुसरा कापूर त्यामध्ये घालायचा. म्हणजे एक एक करून सात वड्या त्यावरती घालायच्या आणि संपूर्ण घरामध्ये हे कर्पूर होम फिरवायचं. त्यामुळे तुमच्या घरातली नकारात्मकता, वाईट दोष, ज्या काही इडापिडा असतील त्या निघून जातील. त्यानंतर बघा, उद्या अमावस्या आहे. शक्यतो अमावस्या, पौर्णिमा, दुर्गाष्टमी ज्या विशिष्ट तिथी असतात त्या तिथीला तुम्ही परान्न खायचं नाही. उद्या मांसाहार टाळायचा, परान्न खायचं नाही. सगळ्यात महत्त्वाचं, कोणी पांढरी वस्तू समजा खीर, पांढरी बर्फी किंवा काय पांढऱ्या वस्तू खायला दिल्या तर बिलकुल खायचं नाही. कारण पांढऱ्या वस्तूमधून ज्या काय कर वाईट शक्ती असतात ते लोक करू शकतात. तर ह्या पद्धतीनं तुम्ही उद्या परान्न खायचंच नाही आहे आणि पांढऱ्या वस्तूसुद्धा कोणी दिलेल्या खायचं नाही आहे. त्यानंतर बघा, तुम्ही उद्या हनुमान चालीसा जास्तीत जास्त वाचायचा आहे. त्यानंतर महादेवाच्या पिंडीवरती काळे तीळ आणि पाणी अर्पण करायचे. उद्या पिंपळाच्या झाडाची सुद्धा पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाला सुद्धा तुम्ही बर्फी पांढरी किंवा खोबरं, रवा आणि साखर, म्हणजे एक खोबऱ्याचा गट्टू घेऊन त्यामध्ये नारळ हे साखर आणि रवा घालून त्याचंसुद्धा तुम्ही तिथे हे करायचं आहे. उद्या जास्तीत जास्त दान करता आलं तर तुम्ही दान करा. गरिबाला कपडे दान करा, चप्पल दान करा, अन्नदान करा. अनाथ आश्रममध्ये जाऊन तुम्ही जास्तीत जास्त अन्नदान करा. ह्यामुळे सुद्धा तुम्हाला पितृंचा आशीर्वाद मिळतो. पितृंसाठी तर तुम्हाला दक्षिण दिशेला बरोबर बारा वाजता पितृस्तोत्र वाचायचं आहे आणि बारा ते एकच्या दरम्यान तुम्ही दही आणि बा भात, जो भात तुम्ही बनवता तो वेगळा पितृंसाठी बनवायचा, तेवढाच एका वाटीमध्ये, त्याला मीठ घालायचं नाही आहे. आणि त्या भातावरती दही आणि काळे तीळ घालून हा भात तुम्ही घराच्या गॅप, बाल्कनी, टेरेसवर, अंगणामध्ये कुठेही पक्षी कावळे खातील अशा ठिकाणी ठेवायचा आहे. यामुळं काय बघा, एक वेळ आपले गुरु रुसले तर आपण त्यांना विनवून त्यांची कृपा प्राप्त करू शकतो. कुलदैवत, कुलदेवी ह्या जर नाराज झाल्या असतील तर त्यांचीसुद्धा कृपा आपण प्राप्त करू शकतो. पण पितृंचा जर त्रास सुरू झाला तर आपल्या घरामध्ये भयंकर त्रास होतात. पितृंचा जर त्रास चालू झाला तर घरामध्ये वारंवार भांडणं, घरात प्रगती न होणं, पैसा न टेकणं, मुलांना संतती न होणं, मुलांची लग्न न होणं, अशा बऱ्याच वाईट गोष्टी घडत असतात. त्यामुळं पितृंचा जास्तीत जास्त आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही प्रत्येक अमावस्याला पितृंची सेवा करत जा, कारण पितृ हे प्रत्येक अमावस्याला ह्या पृथ्वी तलावरती काही अंशामध्ये ह्या पृथ्वी तलावरती आलेले असतात. त्यामुळे जास्तीत जास्त पितृंची सुद्धा तुम्हाला सेवा पितृंची सुद्धा तुम्हाला सेवा करायची. तर उद्या नक्की तुम्ही एक नारळ प्रत्येक एकच नारळ घ्यायचा, तो प्रत्येक व्यक्तीवरून, तुमच्या घरात चार व्यक्ती असतील, दोन असतील, पाच असतील, प्रत्येक वरून व्यक्तीवरून तो एकच नारळ अँटी क्लॉकवाईज उतरायचा आहे सात वेळा आणि तोच नारळ मुख्य दरवाजावरून मुख्य दरवाजावरून सात वेळा अँटी क्लॉकवाईज उतरून तो घराच्या बाहेर फेकून द्यायचा आहे. येताना बाहेर बोलायचं नाही कोणाशी, मागे वळून बघायचं नाही, पाय धुवून आत यायचं. हा उपाय नक्की करा. अमावस्याला प्रत्येक हे उपाय केला तर तुमच्या घरातले दोष एक हजार टक्के दूर होतील. उपाय कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.